घ्यावा लागेल हा सेट. हा पण सुंदर सेट आहे.
500ला सेट आहे. नवडक वारकरी सेट पालखी.
दिवा, दिवा आहे छोटासा, नैवेद्याचं ताट छोटस. नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel आणि मी कोमल तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आलो आहोत आपण तुळशीबाग श्री राम मंदिर परिसरामध्ये. गणपती डेकोरेशनसाठी नवीन नवीन वस्तू आल्यात, त्या आपण आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. याची प्राइस काय जाईल कृष्ण?
सेट आहे.
हा हा फक्त गोल फिरतोय तो. अच्छा, आणि हे
त्याला चक्र 900ला.
म्हणजे फक्त हे एक घ्यायचं झालं तर 900 रुपयाला आणि हे
हे 2000.
2000, म्हणजे 900 900 900 900 आणि हे 2000 असं तुम्हाला काउंट करून घ्यावा लागेल हा सेट. हा पण सुंदर सेट आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो मंगळागौर खेळतात ना बायका, त्यांचा हा सेट आहे आणि खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन काही नाही करायचं आणि फक्त हे ठेवायचं ना तरी तुम्ही करू शकता. दिसतं. आणि त्यांनी खाली लाल कपडा लावलाय ना, तर त्यामुळे ते इतकं छान दिसतंय, कुठून दिसतंय. तुम्ही ह्याच्या खाली मला असं वाटतं येल्लो पण लावू शकता, ग्रीन ग्रीन बेस्ट दिसेल रेड पेक्षा, कारण की यामध्ये जर डॉल बघायला गेलेत ना तर रेड पिंक जास्त कलर आहे आणि मरून पण आहे जास्त, त्यामुळे खाली ग्रीन कलर मस्त दिसेल.
हो ना.
ठीक आहे, आपण नेक्स्ट बघूया.
हो ना.
इथे पण आहेत काही काही दिसतं. इथे नागपंचमी सुरू आहे.
मंदिर
इकडे वटपौर्णिमा सुरू आहे. फक्त त्या डॉल्स आहेत ज्या बाहुल्या आहेत त्यांच्या हातामध्ये दोरा द्यावा लागेल. झोका खेळणारी स्त्री इथे दाखवलेली आहे. नागपंचमीचा सेट करायचा असेल तर त्यात हे उपयोगी होईल. रामकृष्ण हरी, ही पालखी आहे बघा.
पुन्हा आलो थांब 5-10 मिनिटं. दादा पाय.
वाघ्या मुरळी, अरे वा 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 वा. आणि हा जागरण गोंधळ
जागरण गोंधळ 350.
1800 रुपये. म्हणजे फक्त हे वरचे,
सेम आहे.
म्हणजे हा खालचा आणि वरचा सेम आहे, एकत्र येणार 1800 ला, वेगळे वेगळे.
नाही नाही,
इथे घरकाम करताना बायका दिसतायत. एक जण तांदूळ निवडते, एक जात्यावर दळतीये. इथे सुपात धान्य घेऊन एक जण बसले. इथे उखळीमध्ये कोणी मसाला कुटतंय. इथे पाट्यावरती वाटण वाटतीये एक बाई. असा हा सगळा सेट आहे. त्यानंतर इथे वरती पण बऱ्याच बायका बांगड्या भरताना काही दोघी जणी दिसत आहेत. इथे ताक घुसळतीये. इकडे ओटी भरायचा कार्यक्रम चालू आहे असं दाखवलेलं आहे. इथे दिसते, वरतून दाखवते. हां, आणि इथे तुळशीची पूजा करतीये, दिसतंय इथे तुळशीची पूजा. आणि हा वारकरी सेट आहे पूर्ण, तुम्हाला मी जवळून दाखवते. त्यानंतर इकडे लग्न समारंभ चालू आहे बघा, होम हवन लग्न समारंभ इथे चालू आहे. हा पण सेट मिळेल तुम्हाला. इथे दान दिलं जात आहे ते पण आहे. इथे बैलगाडी आहे, बैलगाडीमध्ये एक माणूस बसलेला आहे. आणि इथे कृष्णाला जेव्हा त्याची आई बांधून ठेवते उखळीला, तो सीन आहे इथे दिसतंय, इथे बांधून ठेवलेलं आहे. आणि इथे गरबा खेळतायत सगळ्या लेडीज, तो एक सीन आहे. म्हणजे ते चक्र आपोआप फिरतंय, इलेक्ट्रिकवरती ते आहे. त्यानंतर इथे काही लाकडाची पण खेळणी होती, भांडे. त्यानंतर दगडाच्या इथे वस्तू होत्या, त्या पाहूया आपण. हे कितीला?
तो सेट आहे 850 ला.
850ला सेट.
अजून त्याच्यामध्ये कळशीवाली आहे,
खरंच दिवा, दिवा आहे छोटासा दिसतोय.
कळशीवाली आहे, सूपवाली आणि फुगडी, चार येतो,
आणि जातंय 1 2 3 4.
तीन चार.
आता ह्यामध्ये ना इथे चूल पण आहे. ठीक आहे, ह्या मोठ्या साईजचा दिवा आहे त्यापेक्षा. तुला साईज दाखवते. हा मोठा आहे, हा थोडा छोटा आहे, दोन साईज मध्ये.
50ला एक सेट बसतो.
ठीक आहे. आणि इथे तुळस आहे, सॉरी इथे चूल आहे, इथे तुळस आहे, इथे उखळ आहे, हे सगळं असं आहे. आणि इथे लाकडाचं जात आहे.
हो, पाठ
सुंदर आहे ना. इथे आपण सेंटर टेबल आणि 4 चेअर आहेत.
रेग्युलर दोन सूप, दोन कळशी, दोन लाटणं आहे का 6 वार मध्ये?
ठीक आहे. त्यानंतर इथे सोफा सेट आहे असं.
त्याचं जरा रेडी कर, गण का ऑन कर.
त्यानंतर डायनिंग टेबल आहे लाकडाचा, वाव. आणि इथे बघा वॉर्डरोब आहे लाकडाचं, खूप सुंदर. किती क्यूट आहे, वाव. कसं ठेवायचं, ज्यांना मुलगी आहे त्यांची किती मजा आहे. छान छान काय काय घ्यायला मिळतं. आणि हे सुद्धा आहे ना वर्किंग आहे बरं का, हे वॉर्डरोब दिसतंय बघा किती सुंदर आहे.
आता दोन सूप, दोन कळशी, दोन लाटणे बघूया मग काय नाही कमी करतो.
थोडं कमी आहे.
प्रोफेशनल सांगते आम्ही MSc आपण
तसंच इथे बैलगाडीसुद्धा आहे लाकडाची, जी तुम्ही शोकेसमध्ये ठेवू शकता शोपीस म्हणून, आणि खूप छान काम केलेलं आहे त्यावरती. मी तुम्हाला थोडी जवळून दाखवते. हे पहा, बैलगाडीची चाकं, बैल बांधतात ती पट्टी, आता त्याला काय म्हणतात ते एक्झॅक्टली मला माहीत नाही आहे, पण खूप सुरेख अशी बैलगाडी इथे बनवलेली आहे आणि दोन साईजमध्ये आहे. ही मोठी साईज आहे, पलीकडे आहे ती छोटी साईज आहे आणि बैलं लावलेली आहे ती पण वेगळी साईज आहे. आणि हा पूर्ण वारकरी सेट आहे, मागे पालखी आहे. त्यानंतर इकडे समोर भांड्यांचं दुकान आहे भातुकलीचं, आता आपण ते पाहूया. इथे भातुकलीचे सगळे छोटे छोटे भांडे आहेत, ते मी आता तुम्हाला एक एक करून दाखवते. चला.
हे घे ना.
जेवणाचं ताट आहे, स्पून आहे आणि हा फोर्क आहे, ग्लास आहे आणि 3 वाट्या आहेत आणि छोटंसं प्लेट आहे ही जेवणाची. माझ्याकडे दाखव. त्यामध्ये ना आपण देवबाप्पाला प्रसाद पण ठेवू शकतो. नैवेद्याचं ताट छोटंसं मम्मींना वगैरे.
अजून काय आहे?
बंब. हे पहा, इकडे बंब आहे, त्यात लाकडं टाकायची आणि पाणी, गरम पाणी करून घ्यायचं. मिक्सर सुद्धा आहे इकडे छोटे छोटे. मला माहिती फॅन आहे हा, आपण मोस्टली बघतो, पण मला हे छान वाटलं की त्यामध्ये ना, एक मिनिट, कंदील आहे हा.
कंदील आहे ना?
असं खेळ खेळताना दुकान दुकान खेळतात ना, त्यासाठी ते तराजू आहे. आणि हा छोटासा बॉक्स आहे, तुम्ही गल्ला म्हणून पण याचा उपयोग करू शकता. ठीक आहे ना, किती छान आहे. आणि हे मसाल्याचे डब्बे म्हणून सुद्धा छोटे छोटे यूज करू शकता. किती क्यूट आहे, दिसतंय खेळण्यात.
काय पाहिजे?
ओके, इथे गॅस आहे, सिलेंडर आहे.
सगळं
इथे देवपूजेचं भांड आहे हे छोटस, मसाल्याचा डब्बा, वाव, तवा आणि गॅस स्टोव आहे. हा सोऱ्या सोऱ्या आहे कुरडई पापडी करायचा. आणि इकडे विथ लीड, हा आहे काय, fry pan with lid.
काय काय
Okay, आंघोळीचं पात्र आहे इकडे ठेवलेलं, लहान बाळांना आपण त्यात बसवू शकतो.
तेव्हा
आणि हे काय, हे आपण भाजी वगैरे वाढतो.
इथे भाजीचे स्टील.
हा हा, तवा आणि स्टोव बघितला. हे उखळ, खलबत्ता, टिफिन, टिफिन आहे हा. बादली, ओ my God, so sweet आहे का बादली, किती क्यूट आहे. मला अशा 100 बादल्या घ्याव्या लागतील अंगावरती आंघोळ करायला. हा, हे झालं. आणि इथे ताटांचा सेट आहे पूर्ण. इथे पिंप आहे, पिंप, सी पिंप दिसते, हापसा आहे इकडे.
विळी किसनी, विळी किसनी, विळी किसनी. आणि हे सगळे चमचे आहेत.
हा.
लाटणं, पळी, चिमटा, सॉरी चिमटा आहे. ए हे बघितलं हे? एक मिनिट, हे युनिक आहे, मी हे सांगते काय हे चिमटा. एक मिनिट, हे काय माहिती आहे का? हे माझ्या घरी आहे ऍक्च्युली, हे माझ्या घरी आहे. ही पक्कड आहे आणि आपण असं पकडायचंय. मी घरी गेल्यावरती तुम्हाला दाखवेल सुद्धा, या व्हिडिओला ऍड करेल. आणि सांडशी, सॉरी सांडशी. आणि हे ना याने असं पातेलं पकडतात या गोंडने, आणि ते गरम असतं, ते असं पकडतात. आहे घरी, मी तुम्हाला हे दाखवेल आणि हे मी करून दाखवेल घरच्या पकडमध्ये. आणि हे खूप छान आहे, हे युनिक आहे काहीतरी. हे जुन्या वेळेच्या ज्या सांडशा होत्या ना, तर त्यावेळेस हे असं असायचं. आत्ताच्या सरळ सरळ आल्यात, जे मी मागाशी दाखवलं. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. ही आत्ताची आहे, पण ही जुन्या वेळेची आहे. ही आहे माझ्या घरी. येस, मी हे तुम्हाला दाखवणार आहे ना. मला हे बघून खूप छान वाटतं, आनंद झाला मला हे बघून, है ना. आपल्या घरी आहे ना हे? आहे हे. येस, मी तुम्हाला दाखवते. ही नवीन पद्धत आहे, ही जुनी पद्धत आहे. हा, ही जुनी पद्धत आहे. तर असं आहे. यांच्याकडे ही रवी पण आहे, ताक घुसळायची रवी. ठीक आहे. त्यांचं दुकान कुठे आहे मी सांगते. इथे राम मंदिर आहे. आपण तुळशीबागेतून त्या दरवाजातून आत आलं, राम मंदिरच्या समोरच यांचं दुकान. मी बॅक साईडने दाखवते. इथे राम मंदिर आहे. इथून तुम्ही आत आलात की हे पहिलं दुकान सोडलं की हे दुसरं दुकान आहे. आणि ह्यांचं हे दुकान आहे, नाव आहे प्रभाकर स्टोअर भातुकली. आणि खरंच भातुकलीचे इतके छान छान भांडे आहेत. तुम्हाला जर कुठल्या बाळाला गिफ्ट करायचे असेल भांडे, 2-3 वर्षाच्या बाळाला, तर तुम्ही नक्की इथे व्हिजिट करू शकता. खूप छान छान भांडे आहेत यांच्याकडे. बंबामध्ये सुद्धा यांच्याकडे मोठी साईज आहे, जी इथे वरती दिसते, मी तुम्हाला दाखवते.
पातेले वगैरे, पातेले 12 आल्या, बादल्या 6 आल्या, 6 आल्या.
पातेले आणि डब्यांचा सेट आहे पूर्वी. वाव, काय क्यूट आहे मम्मा, किती क्यूट आहे हे, खूप सुंदर आहे. आणि हा डब्बा आहे जे आपली मम्मी साखरेच्या, मम्मीच्या घरी माझ्या असले डबे आहेत, मी ते सुद्धा माझ्या कोणत्या व्हिडिओमध्ये ऍड करता आले तर मी ऍड करेल. हे असे डब्बे आहेत, किती क्यूट आहे. आणि त्यात एवढा पण डब्बा आहे, एवढा पण डब्बा आहे. एवढा डब्बा माझ्या ताईने नेलाय, हे पण मला आठवत आहे चांगलं. आणि हे छोटे छोटे पातेले आहेत, हे खूप क्यूट आहेत. आणि हे असे मांडणे आहेत. सगळा संसार आहे. गाडी आहे, बैलगाडी आहे, शाही टेबल चेअर. ओ, ह्याला काय म्हणतात? वाईन ग्लास आहे का? कसला ग्लास असतो हा? हा कसला ग्लास आहे मला माहित नाही, पण याने ड्रिंक करतात, ड्रिंक घेतात. आणि हे काहीतरी पडलंय, यात ते पेय भरलं जातं आणि ह्यातनं ते पेय पिलं जातं. आणि ह्या चेअर्स आहेत, पडल्या माझ्या हातून, सॉरी. आणि ह्या अशा खुर्च्या आहेत. इथे रिक्षा वगैरे आहे आणि ह्या छोट्या छोट्या मोटार गाड्या आहेत इकडे.
तर जसं मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलंय तशी ही घरची पक्कड आहे. बघताय तुम्ही, सांडशी ही आहे. याला हा असा कर्व शेप दिलेला आहे, तुम्ही बघत असाल. आणि इकडून पकडायचं आहे, म्हणजे जर आपण भांडं घेतलं, ठीक आहे, भांडं आपल्याला पकडायचं आहे तर इथून आपण असं पकडू शकतो रेग्युलर सांडशीसारखं. आणि पूर्वीच्या वेळी हे का असायचं की भांडं आहे ना आपल्याला त्यामध्ये असं पकडता आलं पाहिजे, दिसतंय? म्हणजे आता हे पातेलं आहे आणि हे गॅसवर ठेवलं तर हे असं तुम्ही कॅरी करू शकता. एकदम कसं होल्ड केले बघा, एकदम परफेक्ट. तर अशी ही आहे सांडशी. आवडली ना? ही माझ्या घरी आहे आणि हे मी बोलत होते, ही लोखंडाची आहे, ही गंज चढत नाही याला, कारण की आपण डेली यूज केली, छान वापरली, हिला व्यवस्थित धुवून पुसून ठेवली की हिला गंज चढत नाही. असं आहे. तुमच्या कोणाच्या घरी आहे का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि हो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.